जय महाराष्ट्र. आज आपण येथे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या रॅलीत आपण सहभागी झालेलो आहोत. तर आपले संजय पाटील यड्रावकर आज आपल्या इथे उमेदवार म्हणून नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी आहेत, तर त्यांना आपण बहुमताने शिट्टीवर चिन्हावर बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करायचं आहे.
जय महाराष्ट्र. मी शाहू विकास रॅलीमध्ये आज आले. गेले 15 दिवस झालं प्रचार करते. सगळ्यांना एकच विनंती आहे की शाहू आघाडीचे पॅनल टू पॅनल उमेदवारांना निवडून आणा. शिट्टीवर बटन दाबून भरघोस मताने आमच्या संजय पाटील यड्रावकर साहेबांना निवडून आणा.
तर राजेंद्र पाटील यड्रावकरांनी भरपूर कामे केलेले आहे. आमचं जयसिंगपूर खूप सुधारणा झालेलं आहे. राहुल बंडगर हे 5 वर्ष निवडून आले, त्यांनी सगळीकडे लक्ष देत होते आणि सगळं हे करत होते. त्यांची मिसेस आता उभारलेले आहे रुपाली राहुल बंडगर, ती पण कार्य करणारी म्हणजे महिला आहे. तिला पण सचिन चौगुले, हे सर्वजण कार्य करणारे आहेत. केव्हा उपलब्ध होणार त्यावेळेला होणार आहेत. म्हणून सर्वांनी शिट्टी या मताला मतदान करून आणि संजय पाटील यड्रावकर यांना नगराध्यक्ष म्हणून आपण जर निवडून आणलो तर जयसिंगपूरचा आणि विकास होईल. म्हणून आपण सगळ्यांनी शिट्टी या मतदानाला हे चिन्हाला मतदान करून आपण निवडून द्यावं ही विनंती.
राजर्षी शाहू विकास आघाडीसाठी आतापर्यंत केलेल्या विकासामुळे राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आतापर्यंत जो विकास केला तो विकास तसाच चालू ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना पाठिंबा देऊन बहुमताने निवडून द्यावे.
आमच्या नगरीचे निवडणुकीमध्ये शामराव पाटील यड्रावकर यांचे चिरंजीव संजय पाटील यड्रावकर नगराध्यक्ष पदासाठी आहेत आणि त्यांचे बंधू राजेंद्र पाटील यड्रावकर हे उत्तम काम करत आहेत. त्यांची पूर्ण पॅनल एकमताने निवडून द्यायला काही हरकत नाही. भरपूर काम केलेलं आहे त्यांनी.
शाहू विकास आघाडी जयसिंगपूर शहर नगराध्यक्षपदाचे आमचे दावेदार उमेदवार आदरणीय आमचे नेते संजय पाटील यड्रावकर साहेब हे नगराध्यक्षपदासाठी राहिलेले आहेत आणि हे 100% निवडून आल्यागतच आहेत. आज मी सांगतो, आपला 3 तारखेला गुलाल हा 100% लागणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एक बोलायचं आहे की प्रभाग क्रमांक 1 मधून जो आमचा गिरमल कोळी आहे, ज्याच्या नावावर 7-12 नाही, ज्याच्या नावावर बँक खातं नाही, कुठलीही प्रॉपर्टी नाही, अशा व्यक्तीला, अशा एक सामान्य व्यक्तीला डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आणि संजय पाटील यड्रावकर साहेब यांनी शाहू विकास आघाडीची जी उमेदवारी दिलेली आहे, खरोखर खरोखर आम्ही जो शब्द यड्रावकर देतात ते खरोखरच पाळतात, ते 100% सत्य आहे आणि इथून पुढे देखील भविष्यामध्ये सुद्धा होणारच ते. आणि विकास कामांचा जो डोंगर रचलेला आहे साहेबांनी, काय त्या डोंगर रचण्याच्या त्याच्यावरच आम्ही आता निवडून येणार आहे.
शाहू विकास आघाडीतर्फे आपले उमेदवार नगराध्यक्षपदी संजय यड्रावकर व तसेच त्यांचं सर्व पॅनल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यड्रावकर ग्रुपने आपल्या जयसिंगपूरवर ह्या 5 वर्षात भरपूर प्रगती केलेली आहे, म्हणजे भरपूर कामं केलेली आहेत. नगरपालिका असू दे, नंतर बऱ्याचशा गोष्टी केलेले आहेत आणि इथून पुढे ते त्यांनी करणारच आहेत. त्यासाठी त्यांना निवडून देणे हे फार महत्त्वाचं आहे. यड्रावकर पॅनलला, सर्व पॅनलला निवडून देऊन त्यांना सहकार्य करणे हे मतदाराचं काम आहे. तर उद्या सर्वांनी यड्रावकर पॅनलला भरघोस मतदान करून त्यांना त्यांना निवडून त्यांचे <clears throat> चिन्ह आहे शिट्टी, शिट्टीला मतदान करून भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर मतदान करून त्यांना निवडून आणणे हे फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवावं.
राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आमदार, तसेच संजय पाटील यड्रावकर साहेब यांनी जयसिंगपूरचा प्रचंड असा विकास केलेला आहे. त्यामुळे ते निर्विवाद सत्य आहे. कुणी काही जरी आरोप केले असेल ते सर्व आरोप खोडून काढले पाहिजे आणि त्यांना आणखीन एकदा साथ दिली तर हा विकासाची गंगा संपूर्ण जयसिंगपूर शहरामध्ये विकास वाहिल्याशिवाय राहणार नाही, याची मी ग्वाही देतो.